हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? तर सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. रात्री सगळ्या भावा बहिणींनी अपूर्वाला म्हणजे शुभेच्छा दिल्या गाण्यासाठी आणि आज अपूर्वाचा टॉप नंबर आलेला आहे
केंद्रावर.
केंद्रावर.
हा,
तू तर इथं गाणं म्हणली, केंद्रावर कसं आलं?
म्हणजे केंद्रावर आणि आता श्रीगोंद्याला गेल्यावर मग जे काय राज्यात येईल,
जिल्ह्याभर,
अगं मग आज येऊन दे थांब.
राज्यात येईल, राज्यात.
जिल्ह्यावर.
ए जिल्ह्यात.
बाया राज्य जिल्हा काय असेल ते असू भावा बहिणींनो, पण सगळ्या भावा बहिणींनी मनापासून शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि आज हो का पोरगी आहे का मेकअप फिकअप केलेला दिसतो का, लय नटली होती. दुसऱ्याची तिथं साडी फिडी नेसून घरनं काय गेलती लेहंगा घेऊन, लेहंगाच नेलत ना.
तुला माहिती का आपे, अं, आता तू गेली ना श्रीगोंद्याला, मग जिल्ह्यात येईन, जिल्ह्या जिल्ह्यात एक नंबर आल्या मग राज्यात येईन, राज्यात एक नंबर आल्या मग
हम्म हम्म.
अशी थंड वाजून आली होती का गाणं म्हणताना?
देशात येईन, डायरेक्ट भारतात.
नाही नाही,
है ना मम्मी?
गाणं म्हणताना नव्हती आली वाटतं अशी थंड वाजून, पण हिथं यायला लागली. आता थंडीचा दिवस आहे, थंडीचा दिवस आहे तर ना.
तिकडं चल बसाय.
स्वेटर घाला अंगात का
नको, तिकडं चल.
तिकडं आणि इकडं बस इथंच. तर भावा बहिणीनो आली पुरीचा नंबर आलाय. आल्या आल्या खुशखबर ऐकावली, लय भारी वाटलं. आणि सगळ्या भावा बहिणींनी मनापासून शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि आता तिच्या मैत्रिणींची पण इच्छा आहे, मित्रिणींची.
हा, मामांनो मावशांनो, माझ्या मैत्रिणींना बी शुभेच्छा द्या. त्यांचा बी केंद्रावरच नंबर आलेला आहे, एक नंबर. एकीचं नाव आहे प्रांजल इंगळे, तिचा आहे ना म्हणजे भाषणात नंबर आल नंबर आलाय. आणि दुसरी साक्षी इंगळे, तिचा वेशभूषात. आणि ऐश्वर्या इंगळे, तिचा हस्ताक्षरात. आणि सानिका शिंदे, तिचा आहे ना कथा कथा म्हणजे काय ती शब्द द्यायचे आणि त्याची कथा बनवायची. तिचा बी एक नंबर आलेला आहे आणि माझा बी. तर मामांना मावशांना आम्हाला शुभेच्छा द्या. आता पुढच्या ह्याला
हा, तुमच्या शुभेच्छासाठी, तुमच्या आशीर् आशीर्वादासाठी सगळ्या मुलींची इच्छा आहे की युट्यूब फॅमिलीनं पण म्हणजे अपूर्वाला रोज बघणाऱ्या युट्यूब फॅमिलीनं त्यांना शुभेच्छा द्याव्या अशी तिच्या मित्रिणींची इच्छा आहे. तर भावा बहिणींनो भरभरून मन भरून शुभेच्छा द्या त्यांना पण, तेवढाच त्यांना लेकरांना आनंद होईल व.
लय गार लागते.
आणि हिला नटावली पण त्यांनीच होती, त्यांनीच नटावली होती ना
हा, आता आहे ना श्रीगोंद्याचे श्रीगोंद्याला जायच्या टायमाला आहे ना त्यांच्याकडून साडी घालून घेणार. ते लय छान नेसवते साडी.
साडी मेकअप. गार लागायला लागले, चूल पेटावली बर का, कालवण केलं मुगाचं आणि पिया करती भाकरी आता.
मी काय जरा सुट्टी घेतली, राजीनामा. तर दवाखान्याचं चाललं होतं माझं, दवाखान्यात आता पुण्याला जायचं, पण ती काय झालंय हिथं बी लागलाय तपास एका डॉक्टरचा बारामतीत. तर म्हणलं बारामतीला जाऊन यावं, आधी बघावं काय होतंय बारामतीला. तर तिकडं जायची चालली तुमच्या पूनमताईची तयारी. तर बारामती कसा आहे आपला एरिया आहे इकडचा भाऊ बहिणींनो. आणि तिथं आता म मग सकाळी ढिबरीला वाद घातला म्या, दोन दिवस झालं ढिबरीवर वाद घालती दवाखान्यात यासाठी, पण ढिबरी काय आली नाही. ढिबरी नका काय यायना नाही आली तर मीच जाते तिच्या इथं आणि तिच्या इथं राहून ट्रीटमेंट घेते बारामतीत. असं चाललंय माझं नियोजन. तर आता अपूर्वाला काय माहिती आता माझं किती दिवस राहणं होतंय तिथे, किती दिवस नाही.
उदाहरण चुकलं
त्याच्यामुळं अपूर्वाला काय पहिल्यांदा मी नेणार नाही. अपूर्वाला पण ट्रीटमेंट घ्यायची ना, तर अपूर्वाला काय नेणार नाही मी पहिल्यांदा. पहिल्यांदा मीच जाऊन येते. ए सर्ग ए, तर शिवन्या पण सगळ्या भावा बहिणींना आवडती बर का.
मला गणित बरोबर आहे का
शिवन्याला क्यूट हाय, शिवन्याला अशी आहे, शिवन्याला तशी आहे. होय शिवन्या? आणि आपलं पिलू
मी कशाची क्यूट बाई.
नाही क्यूट नसा ना का, बघ आता क्यूट पशी काय आहे. तर पिया पण लय भावा बहिणींना म्हणजे पिया पण आवडती. म्हणजे पोरगी आता लहानाच्या मोठ्या तुमच्या समोर झालेल्या आहेत भावा बहिणींना पोरी. तुम्ही तर बघितलंय, पियाचा स्वभाव बघितलाय, अपूर्वाचा बघितलाय, शिवन्याचा बघितलाय, तुमच्या पूनमताईच्या तिघी पण लेकी आहेत ना तुमच्या समोरच लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत. हा, आणि मी प्रत्येक गोष्टीचं म्हणजे प्रत्येक ह्याचा लहानपणापासून त्यांचं व्हिडिओ बनवून टाकलेलं इथं, तुम्ही तर बघितलंय.
मी मी आठ हजार पाचशे सदतीस, आठ हजार पाचशे
हम्म,
गुणिले
तर तिघी माझ्या म्हणजे तुमच्या पूनमताईच्या तिघी पण लेकी तुमच्या भाच्या
चार हजार
चार
तुमच्या समोर लहानाच्या मोठ्या झाल्या, त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव,
बराबर
पाच
बराबर. मी काय बोललेलो?
त्यांचं राहणं सा राहणं तर साधं सिंपलच आहे. आता बघताय तुम्ही पिया दहावीला गेली, पण पिया कधी आहे ना मेकअप ती करत नाही.
एक हजार दोनशे दोन काय दिली
म्हणजे जसं तुमची पूनमताई राहते ना तशा त्या पण राहत्यात साध्या सिंपल. कधी तसली अर्धाली कपडे नाही तर काय नाही.
गुणिले.
एवढ्याच्या आता ह्यांचा अर्धाली कपडे घालायचा, आता ही शिवण्याला काय झालं बरं अर्धाली कपडे म्हणजे अशी हे जी कपडे घालाय तरी पुरी लाजते त्या, घालीत नाही तर तसली कपडे.
आम्हाला नाही आवडत ए बाई तसले कपडे.
<laughs> ऐकलं का काय म्हणती?
ए आम्हाला नाही आवडत तसले कपडे,
आहे का आम्हाला नाही आवडत म्हणते तसले कपडे. काय झालं तू काय लय मोठी झाली बारकी आहे हा?
मला नको.
बराबर
नको म्हणते, नको तर नको, मी तरी कुठे घेऊन येते तसली.
सातशे बारा, आठ हजार सातशे.
तर आज नवरदेव कामावरनं म्हणजे येत्याल घरी. तुमचं दाजी,
बरोबर आहे का नाही?
तुमच्या दाजीची केली गरगाटी भाजी,
बघू
येईल आज कामावरनं घरी.
बरोबर असतं का नाही?
फोन नाही करीत काय नाही, कामाला गेलं तरी फोन नाही करीत काय नाही, विचारत नाही कशी आहे कशी नाही, लेकरं कशी आहे तर तू कशी आहे, अजिबात नाही.
थांब थांब थांबा किती
बघा मग कसं आहेत नवरदेव.
तुम्ही करतो का का
किती
भागिले.
नवसाच आहे तर नवसाच नवस नवस केलेला आहे. काय येतो तुम्हाला तुमच्या बापाचा फोन होय ग?
चार पाच बरोबर.
नाही येत.
बाद झाल्या भाकरी, तसेच शिळ्या पाक मरणाचं भाकरी तुकडं राहते ते खात नाही कोण.
चिंटू चुकलं हे.
थंडी गाठ्याची काय भुका लागते तेव्हा तवा भाऊ बहिणीनं.
नाही
तर चाललंय बरं का उद्या नियोजन, उद्या जायचं.
अरे त्याच्यात लिहू त्या की दोन घेत्यात
आता पुरी पण दोन दिवस सुट्टीवर आहे त्या, शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असते पुरींला.
दिलेलं सांगता तुझं.
आता अपूर्वा मस्त म्हणती मला घेऊन जा, पण बघू आता म्हणलं आधी मी जाऊन येते मग बघू अपूर्वाचं पण.
आता माझी पुस्तक गुरु रडली जुमला
मग उद्या आम्ही तिघीच काय
ते गेलं बाई गो
मग मग कोण
राहणार आहे आम्ही
पप्पाला उद्या नाही का ग सुट्टी?
आ?
सगळे दार बिर लावून आतून पॅक.
हे उद्या पप्पाला नाही का पेन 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 पेन
तुमचा बाप येईल की
उद्या पप्पाला सुट्टी आहे का?
नाही घरी?
नाही.
हा
एक पुढे गेला माझा
तर भाऊ बहिणींना बर का काय म्हणतात डिबरी तर काय तयार नाही आता पुण्याला पुण्याला पुन्हा म्हणजे कसं आहे तिथं नंबर लागतोय नाही लागतोय ही टेन्शन अजून व्हायलाच वाढलं होतं मला. पण आपल्या एरियात पण बघू आता, आपल्या एरियात पण बघती घेऊन जरा ट्रीटमेंट कसं आहे कसं नाही. जरा ही सूज ही वसारली ना म्हणजे बरं वाटल व. ही हो का ही सर्वायकल एकदम थर्ड क्लास रोग, बेकार दुखणं सर्वायकलचं, स्लिप डिस्क सर्वायकल हे असले आहेत ना एकदम आहे ना माणसांना कमजोर कमजोर करून टाकणार, म्हणजे गाळून गाळून टाकणारी दुखणी बरं का, बेकार दुखणी. वरून तर टकाटक मध्ये माणूस दिसणार आणि आतून निसता इचू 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 घेणार, असली दुखणी ही एक नंबर.
हक मामी माझा अक्षर, हक माझा अक्षर.
हो का शिवण्याचं अक्षर, शिवण्याचं अक्षर आहे.
मला माझ्या वही नव्हती म्हणून हिने दिली मला. अक्षी आमच्या वर्गात आहे ना मॉनिटर बनवलं. ही स्वर आहे का?
हा
ही तिची सही आणि ही वैष्णवी.
असं
हा
असं ना बघा.
हम्म.
डोकं फिरलं या म्हणती, काय म्हणते म्हणतच नाही काय. चला भाऊ बहिणीनं, बसली वाट बघत नवर देवाची. कसं आहे आता घरी असल्यामुळे भांडणं तणणं झाले तरी शेवट किती केलं तरी नवरा आहे, नवऱ्याची चिंता करावीच लागते बायकोला. किती भांडणं तणणं झाले नवऱ्यावर, कुठं काय झालं तरी काय म्हणतात, भांडणं तणणं झाले तरी काय नवऱ्यावरचं प्रेम बायकोचं कमी होतंय का? नाही. लेकरांचं आता लेकरांना किती जरी आईबाप खवाळले तरी लेकरांवरचं प्रेम कमी करतात का आईबाप? नाही. तसं नाती गोती ही कशी असते ती, ह्याच्यात वाद विवाद असतो पण एकामेकाला तुटत नाहीत नाती, असं आहे ते प्रॉब्लेम. जरी नाही कोणी टायमाला साथ दिली नाही काय केलं तरी ते ज्या वेळेस टाइम येतो त्यावेळेस माणूस धावत पळत पळतहीच का नाही धावत. तसं नाती गोती हो का अशी असते ती, किती राग राग करा पण तुटत नाही तर एकामेकाला, असं आहे नात्या गोत्याचं. तर चला म्हणलं आता उद्याच्याला तर तुम्हाला तुमची पूनमताई हे ढिबरीच्या घरी दिसल, ढिबरीच्या घरी दिसल. हा कुठं बघू अजून नवरा आल्यावर अजून कन्फर्म व्हायचं. नवरदेव यायचं ना घरी, नवरदेव आल्याच्या नंतर कन्फर्म होईल, मग तिथून पुढं निर्णय, तिथून पुढं जाणं. आता नवऱ्याची पण धावपळ करत नाही, पुण्याला जायचं म्हणल्यावर आता माणूस पाहिजे संग. आता एका ताईची कमेंट पण आली होती बरं का मला, पूनम ताई आम्ही आहे ना ह्याच्यात राहतो ससाने नगर मध्ये, तर तुम्ही या माझ्या घरी राहा आणि मी ती तुमच्या बरोबर दवाखान्यात, असं त्यांची कमेंट आलती. परत अजून बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्यात, पूनम आमच्या घरी ये, म्हणजे पूनम ताई आमच्या घरी या, आमच्या घरी मुक्काम करा म्हणून. पण त्या ताई जेवढ्या ताईंच्या कमेंट आल्यात ना मला तशा, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते. तुम्ही म्हणला ह्यातच मी समाधानी आहे भावा बहिणींना, की खरंच वाटलं की बाबा हाय हाय कोणी नाही कोणी. आणि असतंच बाहेर म्हणजे आता कसं आहे पुण्याला म्हणजे नातलग असल्या विषय वेगळा आहे ना, नातलग असल्या माणूस धडा करून जातं. तसं आता सबस्क्रायबर म्हणजे आपली जी युट्यूब फॅमिली आहे ना, ही आपली नात नातलग म्हणूनच मी चालती, म्हणजे आपली फॅमिली आपल्या फॅमिलीतलीच माणसं आहेत असं धरून चलती मी. तुमच्या पूनमताईंनी पहिल्यापासून बघितलंय तुम्ही, एक फॅमिली म्हणूनच आपण रिलेशन जोडलेलं आहे युट्यूबला. आणि प प्रत्येक प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक सुखदुःख असं युट्यूबला सांगितलेलंच आहे फॅमिली म्हणूनच. आता त्यातली चार दोन टकोची आता घरात बी असतेतच की हो, नाही घरातल्यांना बी नाही कसं नाही बघू वाटत तसं ती ती बी त्या फॅमिली आपले युट्यूब फॅमिली म्हणजे आता घरात जर दहा माणसाच्या फॅमिलीत जर आपल्याला विलियन भेटत्यात तर मग आता युट्यूब फॅमिली म्हणजे आपली एक लाख नव्वद हजाराची फॅमिली आहे, त्याच्यात मग अशी भेटणारच ना आपल्याला कितीतरी. हा बरोबर का नाही? तर असू द्या, चालूच असतंय. तर चला भाऊ बहिणींनो, म्हणलं अपूर्वाची खुशखबर पण तुम्हाला सगळ्यांना द्यावी. आता तिनं आल्या आल्याच मला खुशखबर दिली होती, रस्त्यानंच ओरडत आली होती, मम्मी माझा नंबर आला, मम्मी माझा नंबर आला, मम्मी माझा नंबर आला. मग म्हणजे एक भारी वाटलं. तेव्हाच मी व्हिडिओ काढणार होती, पण म्हणलं चला देऊ खुशखबर देऊ सगळ्या भावा बहिणींना. तर आता पूर्ण गाणं म्हणून दाखवलं अपूर्वा तुम्हाला. आता आलाय नंबर म्हणल्यावर एक गाणं तो बनताय.
हं? काल म्हणून दाखवलेलं.
गाणं काल बी म्हणलंय पण आज बी म्हणून दाखवावं लागल. आजचं नवीन तीच तीच गाणं जी रात्री जी गाणं म्हणून दाखवली ना ती काल आपण तुम्ही बघितला काल व्हिडिओ त्या गाण्यात, आणि ती आज तिनं आहे ना गाणं ह्याच्या म्हणलंय.
हं?
तर आज म्हणजे शाळेत स्पर्धा चालू होत्या ना, त्या शाळेत म्हणजे शाळेत म्हणलेलं आहे स्पर्धेत, तर आज आज कसं म्हणती बघायचं आपल्याला गाणं. तर चला बघू तिचं गाणं आहे, ऐकू ऐकू.
म्हणू का?
हा हित आहे हित आहे. पियाचा पण आवाज भारी आहे. पियाने कवा कितवीत असताना पाठ केलंय पिया ती गाणं तू? हा आठवीत होती तेव्हा पियानं पाठ केलंय.
आठवी
आहे का पूर्ण पाठ तुझं?
हा
हा मग म्हण बरं तू म्हण.
समज एक भाकर होती मग म्हणते.
बरं तिचा पुढच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवीन. तू म्हण ग आता.
तुझ्या पायरीशी कुणी साध सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, हे तरी देवा सर नायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या दाही, ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वन वायोरी पेटला, खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला, सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखवी गा खेळ मांडला, दावी देवा पैल पार पाठीशी तू राउभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला, हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही, भेगळली भुई परिजीन, अंगार जीवाला जाई, हे बळ दे झुंजायाला, कीर्तीची ढाल दे, नविती पंच प्राण जीवायात ताल दे, करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला, खेळ मांडला.
तर कसं वाटलं गाणं नक्कीच सांगा. तुमचा बाप्पा आला काय? गाडीचा आवाज आल्यावर झाला. हम्म? तर आणि सगळ्यांनी रा- परत एकदा मी सगळ्यांनी रात्री अ, शुभेच्छा दिल्या अपूर्वाला, त्याच्याबद्दल सगळ्या भावा बहिणींचं मनापासून धन्यवाद करती. चला तर मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय.
तोपर्यंत सगळ्यांना
बाय.
बघा काय बाय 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 करायला शिवण्या सगळ्यात पुढे आली. बाय. हा ती बी लय एक नंबरची आहे पोरगी, हुशार.
ते माहेरी म्हणे म्हणजे बाईच्या टायमाला लगेच पळत यायची, बाय बाय.
हा <laughs> शेवट बाय करायला लय पुढं असत्यात, ते बोलायचं म्हणल्यावर कटाळा येतो. तर चला भाऊ बहिणीनो, लय झालं बिल, बाय बाय सगळ्यांना.